खटाव तालुक्यातील नढवळ येथील येरळा नदी पात्रात अवैध उत्खनन करणाऱ्यांवर महसूल विभागाने दोन दिवसापूर्वी केली कारवाई. या कारवाई दरम्यान मंडल अधिकारी व तलाठ्यावर हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्याप्रकरणी चौघांविरुद्ध वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यातील पसार असलेल्या मुख्य सूत्रधाराला पोलिसांनी काल रात्री केली अटक. महेश गोडसे, राहणार वडूज, असे मुख्य संशयिताचे नाव. चाकूचा धाक दाखवून खिशातील रोकड आणि कागदपत्र काढून घेतली. कराड आगाशिवनगर येथील दानगट वस्तीत घडली घटना. याबाबत प्रशांत सुरेश चव्हाण, राहणार दानगट वस्ती, यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. अक्षय दीपक अवघडे, राहणार दानगट वस्ती, याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब सावंत कृषी विद्यापीठ दापोली येथे बांबू लागवडीचे प्रशिक्षण आयोजित केले आहे. या प्रशिक्षणासाठी सातारा जिल्ह्यातून शेतकरी दापोलीला झाले मार्गस्थ. सातारा जिल्हा परिषद येथून पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी हिरवा झेंडा दाखवून शेतकऱ्यांचे वाहन झाले मार्गस्थ. कत्तलासाठी चाललेल्या चार जर्सी गायींची जयवंतनगर राजोळे तालुका फलटण येथे पोलिसांनी केली सुटका. पिकअप वाहनातून जर्सी गायींना घेऊन जाणाऱ्या तिघांना पोलिसांनी घेतले ताब्यात. सातारा जिल्ह्यातील महा ई सेवा केंद्रातील गैरप्रकार उघडकीस आल्याने सातारा जिल्ह्यातील सहाशे चोपन्न महा ई सेवा केंद्र बंद करण्याचा ठराव महसूल विभागाने राज्य शासनाला पाठवला. जावली तालुक्यातील मुनावळे येथील वृक्षतोड प्रकरणी पंधरा दिवसात संबंधितांवर ठोस कारवाई झाली नाही तर पंधरा जुलै रोजी शिवसेना उद्धव ठाकरे गट कोल्हापूर येथील मुख्य वनसंरक्षक कार्यालयात टाळे ठोकणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांनी दिली. महाविद्यालयाला जी एन एम कोर्ससाठी शैक्षणिक मान्यता मिळवून देतो सांगून दोन जणांनी पाच लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी कराड तालुक्यातील घोगाव येथील श्वेताली संजय भावके यांनी कराड ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. खटाव तालुक्यात चांगला पाऊस झाला असून शेतकऱ्यांची पेरणीची लगबग सुरू. असे असताना खटाव तालुक्यात बी बियाणांचा तुटवडा.
कराड विद्यानगर सैदापूर येथील बालाजी प्राईड अपार्टमेंट तसेच गुरुदत्त अपार्टमेंटमध्ये भर दिवसा चोरी. दोन बंद फ्लॅटच्या दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख रक्कम केली लंपास. साताऱ्यात टोमॅटोच्या भावात झाली वाढ. टोमॅटोचे दर साठच्या घरात. महाराष्ट्र राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी छत्तीस खासदारांनी संसदेत मराठीतून घेतली शपथ. हिंदी व इंग्रजीमध्ये बारा खासदारांनी घेतली शपथ. सातारा जिल्ह्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी मराठीतून घेतली शपथ. सातारा शहरातील गोलबाग परिसरात दोन युवकांच्या गटात जोरदार हाणामारी. गोलबाग परिसरात हाणामारी झाल्याने बागेत आलेली लहान मुले झाले भयभीत. हाणामारी प्रकरणी संबंधितांवर कारवाईची नागरिकांकडून होत आहे मागणी. सातारा शहर पोलीस दलाने घटनेतील युवकांचा शोध केला सुरू. सातारा तालुक्यातील कास परिसरातील डोंगरमाथ्यावर वन्य प्राण्यांकडून पिकाची नासधूस, शेतकरी झाले हतबल. वनविभागाचे याकडे दुर्लक्ष. सातारा शहरातील गोडवली येथे उभारण्यात येणाऱ्या अधीक्षक कार्यालय राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या नवीन प्रशासकीय इमारतीचे राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते करण्यात आले भूमिपूजन. वाई शहरातील दी वाई अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या एकशे तीन व्या वर्धापन दिनानिमित्त पंच्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. माऊली रक्तपेढीचे डॉक्टर गिरीश पेंढारकर, डॉक्टर रमण भट्टड, अजित कुबेर, माधव प्रभुणे व त्यांचे सहकारी यांनी रक्तसंकलन केले. खटाव तालुक्यातील मायणी येथे पक्षी संवर्धन आराखडा अंतिम टप्प्यात. पुण्याच्या rescue charitable trust and life या संस्थेमार्फत करण्यात आली पाहणी. मान्सून कालावधीत आपत्कालीन निवारणासाठी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याची माहिती सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. कराडमधील सराईत गुन्हेगार कुंदन जालिंदर कराडकर, राहणार कराड याला पोलिसांनी पुण्यातून ताब्यात घेऊन सातारा जिल्हा कारागृहात केली रवानगी. सातारा तालुक्यातील आरळे येथील स्वप्नील भानुदास घाडगे वय तीस या तरुणाला शेअर मार्केटमधील गुंतवणुकीच्या आमिषाने एक कोटीचा घातला गंडा.
सातारा जिल्ह्यातील पाटण, जावली, महाबळेश्वरात दमदार पाऊस. कृष्णा कोयनेच्या पात्रात गढूळ पाणी. नद्यांच्या पाण्याची चव बदलली. हद्दपारीचा आदेश असताना घरीच दिसून आल्याने कराड तालुक्यातील पेरले येथील गणेश बाळासाहेब कांबळे, राहणार पेरले, तालुका कराड याला पोलिसांनी अटक केली. सातारा पुणे महामार्गावरील खंबाटकी घाटाच्या एका वळणावर कंटेनरला धडकून मागच्या चाकाखाली आलेल्या वाई तालुक्यातील सुलतानपूर येथील एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. सातारा शहरातील पोवईनाका येथील शिवतीर्थच्या कामाची सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी केली पाहणी. वाई एमआयडीसीच्या चांदणी चौकात सोमवारी रात्री पावणेनऊ वाजण्याच्या सुमारास जुन्या भांडणातून एकावर फायरिंग झाल्याची घटना घडली. फायरिंगमध्ये जखमी झालेल्या युवकाला वाई येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची खासदार उदयनराजे भोसले यांनी नवी दिल्ली येथील निवासस्थानी घेतली सदिच्छा भेट व विविध विषयांवर केली सविस्तर चर्चा. तसेच केंद्रीय मंत्रिपद मिळाल्याबद्दल केले अभिनंदन.